श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. या खिचडी खायला. श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार. या खिचडी बनवते, खिचडी खायला. खिचडी बरोबर मिरच्या तळल्या. या खिचडी खायला तोंडाला पाणी सुटले का नाही कोणाच्या? नमस्कार शीतलताई. शीतलताई नमस्कार. या खिचडी खायला, खिचडी बनवते.
मिरची मिरची. नमस्कार शीतलताई.
मिरची तळली खिचडी संग खायला.
खिचडी आज गुरुवार आहे, उपवास आहे. धन्यवाद शीतलताई लाईव्ह लाईव्ह आल्याबद्दल. भात फ्राय, भात फ्राय नाही, साबुदाणा खिचडी.
साबुदाणा.
खिचडी चालू झाला.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अतुल वाघ नमस्कार भाऊ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अतुल भाऊ कुठून आहात आपण? आपले होम मेकर शीतलताई तुम्हाला नमस्कार करतात हे. त्यांचं पण चॅनल आहे. आपले होम मेकर शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. कॉमेडी चॅनल आहे त्यांचं पण. Ashwini Somoshi या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा.
यांचे पण कॉमेडी व्हिडिओ असतात.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शीतलताई लाईक करा. शीतलताई लाईक नाही केला अजून तुम्ही. शीतलताई.
प्रियंका
प्रियंकाताई जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.
समर्थ ताई या खिचडी खायला.
प्रियंकाताई श्री स्वामी समर्थ. प्रियंकाताई रात्री तुमच्या लाईव्हला मी शेवटपर्यंत होतो. प्रियंकाताई
हो, ते नाईटला होते, ते आले होते. मी
मी नाईटला होतो, मी शेवटपर्यंत तुमच्या लाईव्हला होतो.
मी मी जरा वेळ आले, नंतर मग झोप येत होती, मग मी झोपलेले.
प्रियंकाताई म्हणतात शुभ गुरुवार, शुभ गुरुवार.
शुभ गुरुवार ताई तुम्हाला पण.
प्रियंकाताई आपले होममेकर शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. लाईक डन, धन्यवाद शीतलताई.
शीतलताई, प्रियंका
प्रियंकाताई
प्रियंका ताई यांचं पण चॅनल आहे, यांच्या पण चॅनलला हे करा, व्हिजिट करा. त्यांचे पण व्हिडिओ छान असतात.
सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा.
प्रियंका ताई जाणार होत्या आज पुण्याला.
झाला का सर्वांचा चहा पाणी, नाश्ता, जेवण?
प्रियंका ताई प्रियंका ताई सेवा करायची चालू करायची असेल तर आजपासूनच करा. आजपासून
आजपासून सेवा चालू करायची असेल तर आजपासूनच करा ताई.
म्हणजे प्रकट दिनपर्यंत एकवीस दिवस पूर्ण होतात आणि काही मध्ये अडचण वगैरे आले तर ते दिवस थोडे मध्ये पुढे घ्या.
इक्बाल शेख धन्यवाद. इक्बाल शेख जी नमस्कार.
किती सेवा
रॉयल भाऊ हाय ताई, हाय दादा, नमस्कार रॉयल भाऊ नमस्कार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नसेल तर शेअर करा.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. गुड मॉर्निंग सर्वांना.
या खिचडी खायला.
तुमची ताई खिचडी बनवते, या खायला. इक्बाल भाऊ आपण कुठून आहात? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
मिस्टर गेल्यात गेल्यात पुण्यात का? हो हो. तर मिस्टरांना नक्कीच स्वामी समर्थ सा सारामृताचं पुस्तक आणायला सांगा ताई आणि आजपासूनच सेवा चालू करा.
ते गेले.
एक वेळेस तारक मंत्र, एक वेळेस माळ जप आणि तीन अध्याय अशी एकवीस दिवस एकवीस दिवस नक्कीच सेवा करा तुम्ही.
हो, आणि रोजचे जरी ते पूर्ण पुस्तक वाचायचं त्यांचं झालं असेल, म्हणजे ज्यांची इच्छा असेल तर पारायण करायचं पूर्ण पुस्तकाचं.
रॉयल भाऊ म्हणतात ताई माझा रोजा नसता तर नक्की चालू असतो खायला. चालतंय.
हो हो, चालते चालतंय. सलाम अलैकुम.
रॉयल भाऊ सलाम अलैकुम. आम्हाला जसं बोलता आलंय तसं बोललोय आम्ही भाऊ. काही चुकलं असेल तर क्षमस्व असावा. प्रियंका ताई म्हणतात हो हो हो, नक्की नक्की ताई, आजपासूनच सेवा चालू करा.
हो
नक्की स्वामी समर्थ तुम्हाला फळ देतील. प्रियंका ताई तुमचा I D काय? प्रियंका ताईंचं जे नाव आहे ना, प्रियंका गणेश गोस्वामी व्लॉग, तेच त्यांचं I I D आहे. तसेच आपले होम मेकर शीतलताई यांची पण I D आहे पहा, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट करत राहा महाराष्ट्र आणि मराठी जोडीला. एकदम परफेक्ट बोलला. हो हो. प्रियंका ताईने आयडीचं नाव पाठवले पहा भाऊ, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा. प्रियंका ताई असंच लाईव्हला येत जा, दुसऱ्यांच्या लाईव्हला जात राहा. जशी आपली ओळख वाढत जाते तसे आपल्या पण लाईव्हला लोक येत जातात.
हो.
आपण जर दुसऱ्याच्या लाईव्हला गेलो नाही, फक्त आपण आपल्याच लाईव्हचा विचार केला तर आपल्याकडे पण लोक यायला हे कंटाळा करतात. प्रियंका ताई झालं का जेवण तुमचं? काय बनवलं जेवायला प्रियंका ताई?
शीतलताई गेलेत का?
शीतलताई गेले का? शीतलताई, दादा ताई, काय झालं प्रियंका ताई? गुरुवार आहे हो का?
हो का? या खिचडी खायला, मग खिचडी बनवते.
आम्हाला पण गुरुवार आहे, आम्हाला पण उपवास आहे. खिचडी बनवते या खायला ताई.
खिचडी खायला या मग. किंवा बनवले खाल्ले तुम्ही खिचडी?
हॅलो हॅलो
मिरच्या तळ्या खिचडी संग खायला या खायला.
हॅलो.
नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असंच सपोर्ट करत राहा. एक महाराष्ट्रीयन जोडीला, एक महाराष्ट्रीयन मराठी जोडी, असंच सपोर्ट राहू द्या. का सर्वांना शुभ गुरुवार. आज गुरुवार, मस्त गुरुवार स्वामींचा दिवस आहे आणि आजपासून सेवा सुद्धा चालू करायला मस्त आहे एकवीस दिवसाची
हाँ बोलिए सर. क्या हुआ सर? नहीं नहीं, वो मेजरमेंट मैंने नहीं लिया, वो लोग लिया था. नहीं, मैं नहीं लिया. वो गाड़ी में वो लोग का जो ये है ना, वो इसका लेंथ का हिसाब से वो लोग लिया, क्योंकि मैं शुरू में उनको पूछा था मेजरमेंट मैं लेंथ आप ले लो, बोले मेरे को लेंथ में नहीं लेना है.
आहे. हो का, बनवायची का? मी बनवली, या मग खायला. मी बनवले, खायला या.
और वो क्या हुआ? पूरा गोल्फ में किया, क्योंकि वो इनसे बात किए थे, गुरुमूर्ति सर से बात किए थे वो.
बनवले, या खायला. मुलीला सकाळी पोहे बनवले होते, आता त्यांना खिचडी बनवले.
मैं उनको बोला था इनको मैं करने का, वो बोले कि उन लोग को नौ बजे वो लोग अंदर आया था और गुरुमूर्ति सर का दिखाया था, इसके लिए पूरा रात को गोल्फ में किया और वो क्रॉस मार्किंग था वो हो गया.
मुलींचे पेपर चालू आहे, त्या गेल्यात शाळेत.
और वो आप बोले थे वो विटामिन जो डामर डाला है उसके ऊपर गाड़ी घुमाने का, मैंने उसमें उनको बोला था.
धन्यवाद धन्यवाद दादा,
तो वो बोले उतना वो गाड़ी उसके ऊपर गाड़ी लेके नहीं जाएगा तो उतना टारगेट कंप्लीट नहीं होगा, क्योंकि गाड़ी घुमाने के लिए बहुत टाइम लगता है.
असाच सपोर्ट राहू द्या. तुमच्या ताई दाजींना असा सपोर्ट करत राहा.
हाँ, वो गुरुमूर्ति सर से बोलता है, वो बात किया था.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, खूप छान वाटलं तुम्ही लाईव्हला आल्या आले.
प्रियंका ताई खिचडी बनवली नसेल तर या खायला. प्रियंका ताई लाईक डन केलं, धन्यवाद. रॉयल भाऊंनी पहा लाईक डन केलं. प्रियंका ताई चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी खिचडी खायला या.
पुन्हा कधीतरी नक्की नक्की प्रियंका ताई.
हो नक्की या, नाहीतर आम्हीच येऊ पुढच्या महिन्यात. घेणार का लगेच?
हम्म.
देऊ का? हा. तिकडनं.
महाराष्ट्रन जोडीला कायम आपला सपोर्ट असणार. धन्यवाद रॉयल भाऊ, असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला.
धन्यवाद दादा.
आणि खरंच तुमचे म्हणावे तितके मनापासून धन्यवाद. निवड.
एकदम मस्त झाले.
चला तर मग आपल्या सुषमा ताई आलेले आहेत. नमस्कार प्रियंका वहिनी आणि अजय भाऊ, नमस्कार नमस्कार. <clears throat> गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग ताई आणि दादा.
शुभ सकाळ. या खिचडी खायला, खिचडी बनवले.
उपवास आहे आज, तेव्हा साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे.
हो.
काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा नाश्ता सर्वांचा?
त्यांचं झाला का चहा?
सुषमाताई बायको विचारते तुमचा नाश्ता झाला का? नितेश दादा हाय, गुड मॉर्निंग. रॉयल भाऊ तुम्हाला गुड मॉर्निंग बोलतात आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजू भाऊ हाय, राजू भाऊ पण आलेले, धन्यवाद राजू भाऊ. पुण्यात आल्यावर या आमच्या घरी नक्की नक्की. प्रियंका ताई नक्की येऊ. आज गुरुवारचा उपवास आहे का वहिनी?
मला नसतो, त्यांना असतो,
मला उपवास असतो ताई, सुषमा ताई मला उपवास असतो गुरुवारचा.
पण खिचडी सगळ्यांसाठी होते.
खिचडी सगळेच खातात.
खिचडी मुलींना, त्यांना, मला, त्यांना जास्त आवडत नाही, त्यांना उपवास आहे तरी. आम्हाला उपवास नाही, आम्हाला आम्ही खिचडीसाठी उपवास धरतो. <laughs> खिचडी जास्त आवडते मुलींना, मला.
झाला आमचा चहा. चालतंय ताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आपले नितेश परब यांचं पण चॅनल आहे ताईंचं, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. राजू भाऊ बाय बाय, दवाखान्यात गेलोय. चालतंय चालतंय राजू भाऊ, पहिला डॉक्टर करा, लाईव्हला नंतर या,
चालते चालते चालते. डॉक्टर काय म्हणतात ते व्यवस्थित हे करा.
आणि ते पण नंतर आम्हाला सांगा.
हो, त्यांचे कोर्स पूर्ण करा व्यवस्थित डॉक्टरचे.
होय का, साबुदाणा खिचडी आम्हाला पण आवडते.
या मग खायला.
या ताई खायला या. आणि तुम्ही बोललेले तुमचे व्हिडिओ पाहिले मी, कॉमेंट्स पण केलेली आहे, खूप छान व्हिडिओ आहेत.
मिरच्या तळ्या खिचडी संग खायला.
असेच नवनवीन व्हिडिओ बनत राहा, बनवत राहा.
मी बघितले त्यांचे
काय चाललंय मग सर्वांचं? चला आपण आता खिचडी खायला जाणार आहोत, भूक लागलेली.
बंद करा मग. देऊ का? हा? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे. असाच सपोर्ट करत राहा.
नमस्कार नितेश भाऊ, नमस्कार प्रियंका ताई, नमस्कार करतात ते.
प्रियंका ताई नमस्कार करताय. नितेश भाऊ एका ताई आहे, ताई आहे का?
ताई आहे ताई.
ताई तुम्हाला नमस्कार करताय प्रियंका ताई. मम्मी पण
आम्ही लहान असताना पप्पा उपवास ठेवत होते तर मम्मी पण करायची साबुदाणा खिचडी, आम्ही पण खायचो. आठवण आली. चालतंय ताई, धन्यवाद.
हो, जसं जसं लहानपणी तसंच असतं ना.
मोठं झालं का लहानपणीचे दिवस खूप मिस होत करतो आपण. शीतलताई गेले वाटतं. हो हो, शीतलताई गेले. चला तर मग सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनलला.
चला तर मग सर्वांना बाय.
प्रियंका ताई, सुषमा ताई, शीतलताई, तुमच्या अश्विनी ताई, सर्वांना एकमेकांना सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
बाय बाय सर्वांना.
बाय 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 सर्वांना.
बाय. आपले सुषमाताई नमस्कार बोलतात प्रियंका ताई तुम्हाला, आणि रॉयल भाऊ तुम्हाला.
हाँ हो गया. हाँ खाली है, उनको तो खाने के लिए देता है, आता है नहीं हो, थोड़ा खिचड़ी बना रहा था. चला तर मग बाय. धन्यवाद ताई, धन्यवाद.
आता दोन मिनिट.